या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरात रामदेवबाबा सभागृह इथे राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्यासोबत केरळहून आलेले डॉक्टर के नागुलनाथन सर आहे. सर, आप क्या बता सकते, क्या मैसेज दे सकते हमारे विद्यार्थी?
Thank you very much. We had a wonderful competition. There are many students participated from the all over the state of Maharashtra. Students are contested in well disciplined manner. Their performance is wonderful. All students are energetic. Parents are all supportive. Then after receiving my trophies, they are all are happy. So that's performance <clears throat> show their talent. So that's wish all them success in future. Thank you.
आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आणि सक्सेस आयोजन करणाऱ्या म्हणजे सर्व सर्वी जर असेल तर प्रीती निलेश बर्डे यांचं कौतुक होणं फार महत्त्वाचं आहे. मॅडम, आज तुमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक झालं, काय सांगू शकाल?
मला खूप बेटर फील होत आहे की सर्वच मुलांनी चांगला परफॉर्मन्स केलेला आहे. इवन वरुड नाही, अमरावती अकॅडमी, साबळे मॅम, त्यानंतर Nagpur academy, Ankita ma'am, Deepali ma'am, Deepak sir and Katol Bhose ma'am. तर मी सर्वांचं, सर्व स्टुडंट्सचं मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देते की त्यांनी खूप सुंदर परफॉर्मन्स केलेला आहे आणि खरोखर ॲबॅकसमुळे किती सगळं, किती बेनिफिट्स आहे, किती जलद गतीने मुले कॅल्क्युलेशन करत हे आज प्रत्यक्षात सर्व पॅरेंट्सनी पण अनुभवलेलं आहे. त्यानंतर ॲबॅकस हा ब्रेन एक्झरसाईज डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे, तर तुम्ही नक्कीच आपल्या मुलांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ॲबॅकसला जॉईन करा. आणि मी इथे सर्व टीचर स्टाफचे पण खूप खूप त्यांना त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी इथे आपल्या वरुडसारख्या ठिकाणी आपल्या खूप लांबून लांबून स्टुडंट्स आलेले आहे. सर्व टीचर स्टाफचे पण आभार मानते.
राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन या रामदेवबाबा सभागृहात करण्यात आलं, म्हणजे नेमकं म्हणा परीक्षा स्वरूप कसं होतं?
तर या परीक्षेचं स्वरूप आपण सर्व जवळपास या परीक्षेला 300च्या वरती स्टुडंट बसलेले होते. तर याच्यामध्ये 5 मिनटामध्ये 100 क्वेश्चन सॉल्व करायचे होते आणि लेवल RB1 टू लेवल सेकंडपर्यंत 8 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन सॉल्व करायचे होते आणि खरोखरच मुलांनी 100 क्वेश्चन सॉल्व करून first prize, second prize, third prize मिळवलेले आहे. तर प्रत्यक्षात याचा अनुभव पॅरेंट्स लोकांनी पण घेतलेला आहे, कारण पॅरेंट्स लोक पण एक्झाम हॉलमध्ये प्रेझेंट होते, त्यांनी पण हा अनुभव प्रत्यक्षात घेतलेला आहे.
आपल्यासोबत मंजुषा साबळे मॅडम आहे, ते अमरावतीहून आलेले आहे. मॅडम, काय सांगू शकाल अबॅकस संदर्भात?
ॲबॅकस ही मेमरी डेव्हलपमेंटची प्रक्रिया आहे आणि खरोखर यातून मुलांना फायदा होतो. फक्त त्यासाठी पॅरेंट्सनी पण थोडी मेहनत घ्यायला पाहिजे, कारण ती डेली प्रॅक्टिस असते आणि ती मस्ट असते, ती करायची असते आणि त्यामुळं खरोखर मुलांच्या बुद्धिमत्तेत वाढ होते. तर आज जो सक्सेस अकॅडमीच्या संचालिका सौ प्रीती मॅडम यांनी जो प्रोग्राम अरेंज केला होता, खूप छान आयोजन आणि नियोजन आणि तो प्रोग्राम सक्सेस झाला. सर्व टीचर्सचे, प्रीती मॅडमचे तसेच नकुलनाथन सरांचे पण मी अभिनंदन करते.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये सक्सेस गॅमा अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक ग्रोथ वाढवण्याकरता आज राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत डॉक्टर प्रवीण ठाकरे सर आहे. सर, काय सांगू शकाल आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
खरोखरच खूप कौतुकास्पद हा कार्यक्रम गॅमा अबॅकसच्या पूर्ण टीमनी ऑर्गनाईज केला आहे आणि यामुळे निश्चितच मुलांची बौद्धिक क्षमता वाढण्याला खरोखर खूप मदत होईल आणि पुढील जीवनात जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम राहील यामध्ये निश्चितच त्यांना याची मदत होईल. या गॅमा अबॅकस टीमचं खरंच खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
आज आपल्यासोबत घाटोळे सर आहे. सर, काय सांगू शकाल आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
अत्यंत सुंदर असा गॅमा अबॅकसने कार्यक्रम स्टेट लेवलची कॉम्पिटिशन आयोजित केली. ही आमच्या इथं वरुडमध्ये प्रीती बर्डे मॅडम यांनी आयोजित केल्याकारणानं वरुडला हे एक भाग्य मिळालं की दुरून दुरून महाराष्ट्रातली लोक ते या ठिकाणी या कॉम्पिटिशनला आले आणि या गॅमा अबॅकसमुळं विद्यार्थ्यांची जे गणित आणि सायंटिफिक अशी जी बुद्धिमत्ता आहे ती खूप अशी वाढणार आहे.
सक्सेस गामा अबॅकसच्या माध्यमातून राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत डॉक्टर निलेश बेलसरे सर आहे. काय सांगू शकाल सर?
आज आपल्या वरुड शहरामध्ये प्रथमच गॅमा अबॅकस अकॅडमी वरुड बर्डे मॅडम यांच्या माध्यमातून एक राज्यस्तरीय कॉम्पिटिशन स्पर्धा इथे आयोजित करण्यात आली होती आणि आपल्या वरुड तालुक्यातील, काटोल तालुक्यातील आणि आजूबाजूच्या सर्व विद्यार्थ्यांनी येथे भाग घेतला. ही प्रथमच स्पर्धा आहे की जे गॅमा अबॅकसद्वारे आयोजित केली आणि यामध्ये मॅक्झिमम हा मॅथमॅटिक्स विषय असतो आणि हे कॉम्पिटिशन लेव्हलची जे समोरच्या स्पर्धा परीक्षा असते त्या स्पर्धा परीक्षेमध्ये निश्चित आपल्या विद्यार्थ्यांना आणि आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे.
कार्यक्रमामध्ये काही विद्यार्थी आहे, त्यांची प्रतिक्रिया घेणं फार महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत कबीर आहे. सर, कबीर, काय सांगशील?
मी खूप खुश आहे.
Thank you Preeti Barde madam.
आपल्यासोबत पावळे मॅडम आहेत, काय सांगू शकाल मॅडम?
आज वरुडमध्ये खूप छान महाराष्ट्र लेवल प्रोग्राम इथे आयोजित केला आणि प्रीती बर्डे मॅडमचा खूप जास्ती छान कोऑर्डिनेशन, वेल ऑर्गनाइज्ड प्रोग्राम होता हा आणि अमरावती, काटोल सगळीकडून छान प्रतिसाद त्यांना भेटलेला आहे आणि मुलांनी पण खूप एन्जॉय केला. खूप छान होता प्रोग्राम. Thank you.
आपल्यासोबत काही विद्यार्थी आहे, वंश फुटाणे विद्यार्थी, हा ग्रामीण भागातील मालखेडीतील विद्यार्थी आहे. वंश, काय सांगशील, जो ट्रॉफी मिळाली कशाची मिळाली?
हा गामा अबॅकस क्लासमध्ये मी स्टेट लेवल कॉम्पिटिशनमध्ये बसलो होतो, त्याच्यात मला थर्ड रँकची ट्रॉफी मिळाली. मला खूप आनंद झाला. Thank you.
आपल्यासोबत अवस्था वाळके विद्यार्थिनी आहे. अवस्था, काय तुला ट्रॉफी मिळाली, काय सांगशील?
मला खूप छान वाटत आहे.
कशाबद्दल ट्रॉफी मिळाली?
कॉन्सलेशन अबॅकस क्लासमध्ये. हो.
आपल्यासोबत वाळके सर आहे. सर, काय सांगू शकाल? तुम्ही सुद्धा शिक्षक आहे, काय सांगू शकाल?
अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे. बर्डे मॅडम यांनी वरुडसारख्या आपल्या ग्रामीण भागात राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. यामुळे आपल्याला एक फायदा असा होईल की आपल्या ग्रामीण भागातील पोरं हे राज्यस्तरापर्यंत जाऊ शकतात. याबद्दल आपल्या मनात जो शंका आहे ती शंका आपण दूर करू शकलो. आपल्याच ग्रामीण भागातील अनेक मुलं आहेत की ज्यांना बऱ्यापैकी कौशल्य प्राप्त आहे, पण त्यांना संधी मिळत नाही. आज मॅडमच्या माध्यमातून आपल्या वरुडसारख्या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित झाली, ही आपल्यासाठी अतिशय गौरवास्पद बाब आहे. आपल्या या स्पर्धेमध्ये अनेक ठिकाणावरून नागपूर, अमरावती, काटोल, मोर्शी अशा विविध ठिकाणांवरून मुलांनी सहभाग घेतला. त्यामुळं आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप चालना मिळाली आणि पुनश्च एकदा आपल्या ग्रामीण भागातील मुलं हे पुढं जावोत आणि यश संपादन करोत, एवढीच अपेक्षा.
आपल्यासोबत काही पॅरेंट्स आहेत. सर, कुठे आपण कुठून आलात?
मालखेडवरून आलो.
आज हे नेमक्या ट्रॉफी मिळाली, कशात ट्रॉफी मिळाली?
हे गॅमा अबॅकस या आहे यांनी जी ही स्टेट लेवलची परीक्षा ठेवली होती त्याबद्दलची ही ट्रॉफी आहे.
नेमकं काय आहे गॅमा अबॅकस म्हणजे?
गामा अबॅकस ही परीक्षा स्टेट लेवलची परीक्षा होती.
मॅथमॅटिक्स.
मॅथमॅटिक्स विषयाची ही परीक्षा होती.
आपल्यासोबत अजय भाऊ पुठाणे आहे, काय सांगू शकाल? तुमच्या मुलांना ट्रॉफी मिळाली, काय सांगाल?
ही गाम्या अबॅकसची फार मोठी प्रतिष्ठित अशी महाराष्ट्र लेवलवर परीक्षा होती. ह्या 2 वर्ष झाले मॅडमकडे क्लास चालू आहे. ह्या स्टेट लेवलवर राज्यातून तिसरा आला आहे मॅथमध्ये. वंश याच्या यानं मॅथ चांगलं होत आहे आणि स्टेटमधून आपली इथचे पोरं राज्यस्तरावर झळकत आहे. असेच प्रत्येकाने आपापल्या मुलांना गामा अबॅकसचे क्लास लावण्यात यावे.
आपल्यासोबत गॅमा अबॅकसचे काही विद्यार्थी आहेत. नेमके तू कुण्या लेवलला होते?
मी पहिल्या लेवलला.
तुझं नाव काय?
लक्ष्मी जितेन शिंदे.
कोण्या गावून आली आहे?
वरुड.
तू कोण्या लेवलला होती?
मी सेकंड लेवलला.
तुझं नाव काय पूर्ण?
सई आशिष घोरपडे.
तू कोण्या गावून आली आहे?
वरुड.
आपल्यासोबत टेंभुर्णा येथील प्रशांत लांडे सर आहे. सर, आज तुमच्या मुलीला सुद्धा ट्रॉफी मिळाली, काय सांगू शकाल?
आजचा दिवस खूप छान दिवस आहे. जे महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्र स्टेट लेवलमध्ये जी ॲबॅकस केरळ संस्था जी आहे, यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना चांगल्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन मिळवून आणि मॅथेमॅटिक्समध्ये विद्यार्थ्यांना जेवढ्या लवकरात लवकर त्यांना चांगल्या पद्धतीने गणित सॉल्व कसं करता येईल, त्या पद्धतीच्या पूर्ण ट्रिक्स या गामा ॲबॅकसमध्ये आपल्याला मिळतात आणि मुलं खूप लवकरात लवकर त्यांच्या ज्या गणिताच्या संकल्पना आहेत त्या क्लिअर करतात आणि त्यांना कमी वेळेत आणि कमी वेळात जास्तीत जास्त सोल्युशन कसे करतात ते या गामा ॲबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना समजतात. आणि आज या महाराष्ट्र स्टेट लेवलमध्ये तिचा C2मधून तिसरा क्रमांक आलेला आहे. सर्वांचे धन्यवाद.
आपल्यासोबत स्कूल ऑफ कॉलेजची विद्यार्थिनी कायरा लांडे आहेत. काय सांगशील कायरा, वाटते तुला ट्रॉफी मिळाली?
चांगलं वाटतं.
आज तुझा नंबर आला. आज संत्रानगरी वरुड शहरात अबॅकसच्या वतीने राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आणि या स्पर्धेमध्ये विविध तालुक्यातील, विविध जिल्ह्यातील विद्यार्थी सहभागी झाले आणि त्यांनी आपलं टॅलेंट या स्टेजवर दाखवलं आणि खरोखर आजच्या या अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक चांगलं मार्गदर्शन आज या श्री डॉक्टर के नागुलनाथन सर यांच्या माध्यमातून लाभलं आणि याच कार्यक्रमाचं आयोजन प्रीती बर्डे मॅडम यांनी केल्यामुळे त्यांच्या टीमचंसुद्धा इथे कौतुक झालं आणि खरोखर असे कार्यक्रम वरुड शहरामध्ये होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावनीसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.